दरम्यान Dharashiv जिल्ह्यातील कळंब तालुक्यात काल रात्री झालेल्या पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं. भाटशिरपुराच्या गावातील बंधाऱ्यावरून पाणी वाहत आहे. आजूबाजूच्या शेतातही पाणी शिरलंय. याच परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ओंकार कुलकर्णी.
Dharashiv जिल्ह्यात काल रात्री पुन्हा एकदा मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे. अनेक ठिकाणी जर पाहिलं तर ढगफुटी सदृश पाऊस जो आहे तो झालेला आहे. यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं तर Dharashiv जिल्ह्यातील कळंब, वाशी आणि भूम या तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात हा पाऊस झालेला आहे आणि यामुळे जिल्ह्यातील नदी नाले जे आहेत ते प्रभावित झालेले आहेत. आपण Dharashiv च्या भाटशिरपुरा शहरामध्ये या ठिकाणी आहोत आणि आपण जो समोर पाहताय तो एक बांधारा आहे आणि या बंधाऱ्याच्या वरून पाणी जे आहे ते अक्षरशः वाहत असल्याचं पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणात प्रवाह जो आहे तो प्रचंड वेगाने या ठिकाणी पाणी जे आहे ते या संपूर्ण भागातून वाहताना पाहायला मिळते. यामुळे जर बघितलं तर आजूबाजूच्या शेतीत हे जे पाणी आहे ते पसरलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते या ठिकाणी झालेलं पाहायला मिळतंय. अक्षरशः या संपूर्ण पिकांमध्ये ज्या पद्धतीने नदीतून पाणी वाहतं त्याच पद्धतीनं या शेतातून पाणी वाहताना पाहायला मिळते. ऊस आहे, त्याचबरोबर बाजूला जर बघितलं तर सोयाबीनचं हे पीक आहे, विहीर काठोकाठ भरलेले आहे आणि अक्षरशः या संपूर्ण पिकांमध्ये पाणीच पाणी असलेलं जे आहे ते सध्या चित्र या संपूर्ण परिसरामध्ये कुठेतरी पाहायला मिळत आहे. Dharashiv जिल्ह्यात जर पाहिलं तर मागील काही दिवसांमध्ये भूम, परंडा तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस झालेला होता आणि आताचा हा जो पाऊस आहे तो कुठेतरी कळंब तालुक्यात मोठ्या प्रमाणात झालेला पाहायला मिळतो आणि त्यामुळं हे जे नदी नाले ओढे आहेत ते मोठ्या प्रमाणात प्रवाहित झालेले आहेत, त्यांना मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते आलेले या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. परिसरातील या शेतकरी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मामा, मला सांगा, कुठले तुम्ही,
भाटशिरपुरा.
कुठून आले पाणी एवढे, कधी झाला पाऊस?
मोहा खमसवाडीपासून पाणी येतं साहेब हे.
हो,
रात्री साडे साडे दहा वाजल्यापासून पाऊस चालू आहे, सकाळी साडेपाच वाजेपर्यंत पाऊस चालू आहे.
साडेपाच पर्यंत.
साडेपाच पर्यंत पाऊस आहे.
ह्याच्या आधी आलं होतं कधी इकडे पाणी एवढं?
तीन वेळेस, चार वेळेस झाले.
हां हां
चौदा ऑक्टोबर हम्म, इतिहासात नोंद करणारी रात्र, भयानक परिस्थिती पुराची.
हां हां चौदा ऑगस्ट.
आपलं चौदा ऑगस्ट, हम्म, बावीस सप्टेंबर, सत्तावीस सप्टेंबर आणि रात्रीचं चार ऑक्टोबरचं.
हां हम्म. हम्म. किती नुकसान झालं सगळं ते?
नुकसान जवळजवळ दीडशे एकर नुकसान धुवून गेले, जमिनीत पूर्ण खरडून गेलं. दिसतंय का तुम्हाला साहेब?
हं.
हं.
म्हणजे इथं सगळं पेरणी केलेली का तुम्ही?
ठीक आहे, पेरणीच आहे, ऊसात सगळं पेरणीच आहे, सोयाबीन आहे इकडं.
हां, म्हणजे नदीचं पात्र नाही आहे.
हं. या नदी ह्या नदीच्या पात्रात सोडून हजार फूट हे जे पाणी आहे ना, हे सोयाबीनचं क्षेत्र आहे सगळे.
हां, काय सांगता, लय मोठं नुकसान झालं मग तर.
हम्म. मग शेतकऱ्याचं कोण आहे आता वाली त्याला?
हम्म. काय मदतीचं काय सरकारने केली?
का आता दवा देतील तेव्हा लोकप्रतिनिधी तर इकडे डुकून सुद्धा बघत नाहीत.
हां.
हां, स्थानिक पंचनामा कराय शासकीय कर्मचारी कोणी येत नाही तिकडे.
हम्म.
हम्म.
पाहिलं तर शासनानं आता कुठेतरी ही संपूर्ण परिस्थिती जी आहे त्याची दखल घेऊन लवकरात लवकर हेक्टरी पन्नास हजार मदत करावी अशीच मागणी जी आहे ती शेतकरी करताना पाहायला मिळते. आणि आगामी काळात जे काही सणवार आहेत ते देखील आम्हाला सुखानं खाता येतील अशीच भावना जी आहे ती कुठेतरी यांनी व्यक्त केलेली आहे. Omkar Kulkarni, N D T V Marathi, Dharashiv.